नमस्कार, मी संतोष नागरे, Viru Kidz Education channel मध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आज मुलांच्या ज्या प्रथम सत्र परीक्षा होत्या त्या परीक्षा संपल्यामुळे आज आम्ही श्री गजानन महाराज मंदिर हर्सूल सावंगी इथे दर्शनासाठी आलो आहे. हा जो रोड आहे हा आहे छत्रपती संभाजीनगर ते इकडे समोर फुलंब्री, सिल्लोड आणि समोर तो जळगाव खानदेशला जातो. असा हा मोठा हायवे आहे. या हायवे लगत हर्सूल गाव आहे आणि या गावामध्ये हे मंदिर आहे, श्री संत गजानन महाराज मंदिर. हे त्याचं गेट आहे मंदिराचं. मंदिराच्या आजूबाजूला मस्त जांभळीचं, नारळाचे अशी बदामाची झाडं आहे. एकदम सुशोभीकरण केलेलं आहे इथे. हे नाव पण मस्त सुंदर लिहिलेलं आहे, श्री गजानन महाराज मंदिर. आणि आता इकडे आपण समोर जाणार आहोत. इथे श्री गजानन महाराज मंदिर अन्नदान महाप्रसाद देणगी स्वीकारले जाते. इथे दोन्ही साईडला मस्त तुळशी वृंदावन आहे. इथे होम आहे, आपण दर्शन घेऊया. इकडे मस्त ससा जी जी पिल्ले आहे ते सश्याची पिल्ले ठेवण्यात आलेली आहे. खूप सुंदर असे ससे आहेत. वरती चढायच्या ठिकाणी या आजूबाजूला मस्त सुशोभीकरण करून दिसण्यासाठी झाडाला वटे केलेले आहेत आणि प्रत्येक याच्यामध्ये छान अशी झाडं लावलेली आहेत. आता आपण मेन मंदिरात वरती जाऊया. मेन मंदिरात जाण्यासाठी हा या शिडीचा वापर केला जातो. आता आपण वरती मेन मंदिरामध्ये चाललो आहे. इथे मेन मंदिरामध्ये आल्याच्या नंतर इथे तुळशी वृंदावन आहे. इथे पण तुळशी वृंदावन आहे. आणि आतमध्ये आल्याच्या नंतर इथे मस्त घंटी आहे दिलेली. आणि इकडे इकडे बघा, इथं काय दिलंय, छानसं असं डेकोरेट केलेलं आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म हर्सूल जळगाव रोड निवासी श्री गजानन महाराज की जय. खूप सुंदर असं 3D चित्राच्या माध्यमातून इथे वरती जे दिलेलं आहे ते अध्याय दिलेले आहे. सर्व अध्याय पूर्ण मंदिरामध्ये असे अध्याय दिलेले आहेत. जसं की इथे आहे अध्याय 21वा, श्री गजानन महाराज गोसाव्याच्या रूपामध्ये रामचंद्र पाटलास दृष्टांत देत आहेत. त्यानंतर अध्याय 20वा आहे. त्यानंतर अध्याय 19वा आहे. इथे अध्याय 18वा. इथे काय दिलंय, हा ग्रंथ गजानन महाराजांच्या बरोबर 21 अध्याय ओवीबद्ध तयार श्री गजानन विजय नावाने चरित्र लिहून तयार केलेले हेच दास गणू महाराज, हे दास गणू महाराज आहे. त्यांचं इथं मस्त छानपैकी असं चित्र रेखाटलेलं आहे. आता आपण हे बघा, जागोजागी शांतता ठेवा आणि त्याच्या खाली मस्त छान असं फुलांचं डेकोरेट केलेलं आहे. या इकडे खिडकी आहे. व्हेंटिलेशन पण छान आहे मंदिरामध्ये. प्रत्येक अध्याय दिला आहे वरती. इकडे पण आहे. इथे साईबाबांचा फोटो आहे, श्रद्धा सबोरी. आपण साईबाबांचं पण दर्शन घेऊया.
इथे हा कासव आहे आणि मेन मेन इथे मूर्ती आहे. आपण आता दर्शन घेऊन अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. आपण आता महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊया. महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन महाराजांना चांगली सद्बुद्धी आम्हाला देव आणि झालेल्या प्रथम सत्र परीक्षेमध्ये आमच्या मुलांना आणि सर्वच मुलांना चांगले मार्क पडो अशी महाराजांकडे विनंती करू. आणि आपण एक या साईडनी एक राऊंड मंदिराला एक मारूया, प्रदक्षिणा आपण घालूया मंदिरासाठी. हे बघा, इथं खूप सुंदर असं केलेलं आहे. त्याच्या बाहेर पण आहे ना मंदिराच्या खूप सुंदर असं झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळे अशी झाडं लावलेली आहेत, पाठीमागे पण आहेत. आपण आता समोर जातोय. इथे आहे श्री संत सद्गुरु विश्वस्वरूप नारायण देव प्रसन्न देवेश्वर देवस्थान नाकी देवाची ओम शांती ओम. महाराजांचं दर्शन घेतलं आहे आपण आणि आता आपण आलोय मेन मूर्तीकडे आणि परत एकदा आपण दर्शन घेतोय. दर्शन घेऊन आता आपण समोर बाहेर जाऊया. या साईडनी असं पण मस्त छान असं डेकोरेट केलेलं आहे. मधामध्ये चटई टाकण्यात आलेली आहे मस्त जाण्या येण्यासाठी. खूप सुंदर असं चटई आहे. आणि इथे आल्यानंतर एक आत्मिक समाधान लाभतंय माणसाला आणि इथून जावं म्हणजे लवकर घरी जावं असं वाटत नाही. मस्त शांत शांत असा एरिया आहे, जास्त किलबिलाट नाही आहे. आता आपण मंदिरातून खाली उतरतोय. हे बघा, नारळाची किती सुंदर अशी झाडं दिलेली आहे तिथं. आता आपण थोडस या साईडला फिरून येऊया. इथे पाण्याची पण व्यवस्था खूप सुंदर अशी केलेली आहे. पाण्याची टाकी आहे, पाण्याची नळ आहे, व्यवस्था खूप सुंदर आहे. आपण खाली जाऊया. इकडे हा श्री गजानन महाराज सभा मंडप आहे. इथे कोणताही कार्यक्रम असला तर कार्यक्रम इथे घेतला जातो. इकडे त्या पलीकडे एक मंदिर आहे आणि याच्या पलीकडे एक वृद्धाश्रम पण आहे. इथे वंजारी बाबा मंदिर आहेत वरती आणि इथे महादेवाचं पण मंदिर आहे. तर आपण आता मंदिरात जाऊया, चला.
वा, खूप सुंदर असं मंदिर आहे. चला, आपण मंदिरामध्ये आलोय, दर्शन घेऊया आपण.
पप्पा, हे पुराणा साल आहे.
इकडे महादेवाचं मंदिर आहे. इथून जाऊया आपण आतमध्ये.
पुराणा स्थान झाले. तिथं मंदिर आहे.
ओम नमः शिवाय.
मला
तू पण वाजव. दर्शन आपण पिंडीचं पण नंदी महाराजांचं दर्शन घेऊन खाली जाऊया. अशा प्रकारे श्री संत गजानन महाराज मंदिर व आजूबाजूचा परिसर खूप सुंदर असा आहे. निसर्गरम्य वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये आपल्याला जर आपण सुद्धा कधी आले इकडे फिरायला तर नक्की या. इथं आल्याच्या नंतर खूप आत्मिक समाधान लाभते, खूप शांतता आहे. 5-10 मिनिटं महाराजांच्या समोर बसून तुम्ही ध्यानस्थ झाले तर अजून एक आत्मिक समाधान अजून चांगलं माणसाला लागते. त्यामुळे आपण आलात तर इथे नक्की भेट द्या. धन्यवाद.